नयन, खानदेशात श्रावण सुरू झाला ना की एक उत्सव साजरा केला जातो. म्हणजे पहिल्या रविवारी आणि दुसऱ्या रविवारी हा उत्सव साजरा करतात.
अगदी बरोबर, तोच तोच उत्सव आता इथे सादर होणार आहे.
काय सांगतोस?
कानबाई उत्सव.
आहा, ज्याच्यामध्ये मराठा, माळी आणि रजपूत समाजाचे लोक मोठ्या संख्येने सहभागी होतात.
चला तर मंडळी, बघूया आगळा वेगळा कानबाई उत्सव.
तुला कशाचा रुसवा, तुला कशाचा रुसवा, तुला कशाचा रुसवा, तुला कशाचा रुसवा, तुला काय लागाव होत ग कानबाई सांगी दे तू मले, तुला काय लागाव होत ग कानबाई सांगी दे तू मले. तुला वंदन मी करते, तुला वंदन मी करते, तुझा मान मी फेडते, तुझा मान मी फेडते, तुला नारळ मी फोडते गाई सांगी दे तू मले, तुला नारळ मी फोडते गाई सांगी दे तू मले, तुला कशाचा रुसवा गाई सांगी दे तू मले, तुला कशाचा रुसवा गाई सांगी दे तू मले.
आणली खारी खोबरा सुपारी, आणली खारी खोबरा सुपारी, केली मिरवणूकची तयारी, केली मिरवणूकची तयारी, तुला डोक्यावर धारीन गाई, सांगी दे तू माले, मी तुला डोक्यावर धारीन गाई, सांगी दे तू माले, तुला काय लागाव होत ग कानबाई, सांगी दे तू माले, तुला काय लागाव होत ग कानबाई, सांगी दे तू माले,
तुला काय लागावत ग कानबाई सांगी दे तू मले, तुला काय लागावत ग कानबाई सांगी दे तू मले,
तुला कशाचा रुसवा गाई, सांगी दे तू माले, तुला कशाचा रुसवा गाई, सांगी दे तू माले,
तुला काय लागावत ग कानबाई सांगी दे तू मले, तुला काय लागावत ग कानबाई सांगी दे.
कानबाई चालनी गंगेवरी व माय, चालनी गंगेवरी,
कानबाई चालनी गंगेवरी व माय, चालनी गंगेवरी,
साखर पेरत चालनी व माय, पेरत चालनी,
साखर पेरत चालनी व माय, पेरत चालनी,
कानबाई चालनी गंगेवरी व माय, चालनी गंगेवरी,
कानबाई चालनी गंगेवरी व माय, चालनी गंगेवरी.
टांग डुबली ताल धरे व माय,
डुबली ताल धरे,
भाऊ गोरखनाथ नाचे व माय,
गोरखनाथ नाचे,
कानबाई हासतच चालली व माय,
हसत चालनी,
कानबाई चालनी गंगेवरी व माय, चालनी गंगेवरी,
कानबाई चालनी गंगेवरी व माय, चालनी गंगेवरी.
दोन्ही छत्र छाया राहू देव माय,
छत्र
सर्वे आबादानी हो देव माय, तुना पायनी धूळ कपाय माय. कानबाई चालनी गंगेवरी व माय, चालनी गंगेवरी. साखर पेरत चालनी व माय, पेरत चालनी. कानबाई चालनी गंगेवरी व माय, चालनी गंगेवरी.
हा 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 सचिन, कानबाईच्या उत्सवाला गेल्यासारखं वाटलं रे.
हा, वाटलं की नाही?
हो, मग काय मग काय.
वाटलं की नाही? वाटलं की नाही? त्यासाठीच बोलावलं त्यांना. दीदी, आपल्याला हा कानबाई उत्सव कसा वाटला?
तुम्हाला गाणं दाखवलं होतं का?
नाही,
मग तुम्ही असंच केलं?
ते ना राजपूत समाजात ह्या सगळ्या म्हणजे अशा वेगवेगळ्या कास्टमध्ये होत राहतं, तर त्याच्यामुळे त्याची माहिती होती म्हणून आम्ही हे साजरा केला.
त्यातला अर्थ माहिती आहे का?
हो, ही कानबाई लोकांकडे म्हणजे राजपूत, धनगर, मग शिंपी यासारख्या समाजात साजरा केली जाते. आणि ही कानबाई ससा करून म्हणजे ज्यांना कानबाई पावली असेल, ज्यांनी नवस केला असेल, त्यांना प्रसन्न झाली असेल, ते ससा करून साजरा करतात. व राजपूत समाजात असं असतं की कानबाई ज्यांच्याकडे रणादेवाचं लग्न असतं त्यांच्या घरी साजरा केली जाते. कानबाई श्रावण महिन्यात पहिल्या आणि दुसऱ्या रविवारामध्ये साजरा केली जाते.
चांगलं केलं.
सर, आपल्याला हा उत्सव कसा वाटला?
या नृत्याला काय वेगळं नाव आहे का?
याला दोन नावं ठेवलं गेलेलं आहे. ज्याला आवडलं तो रानबाई म्हणतो, ज्याला आवडलं तो कानबाई म्हणतो. आणि सोबत जर म्हणायचं राहिलं तर रानबाई कानबाईचा उत्सव म्हटला जातो.
याच्यामध्ये पुरुष नसतात का?
हो, असतात.
ही जी वेशभूषा सारखी केली तर तशी सारखी वेशभूषा असते का वेगवेगळी असते?
हो, नाही, वेगवेगळी असते. जसं आपण लग्नाला सजून जातो तसंच जातात लोक.
तुम्हाला मंगळागौर माहिती आहे का?
नाही.
तुमचं हे जे नृत्य आहे ते मंगळागौरीसारखं होतं. मंगळागौरीला पण असं सजवतात, देवी ठेवतात ते आणि मग मंगळागौरीचं गाणं म्हणतात. आणि मग काही तुम्ही काही ठिकाणी तुम्ही फुगड्या केल्यात, हां, गोल फुगड्या केल्या, तर थोडंसं तसंच वाटत होते, पण एक वेगळा प्रकार तुम्ही या ठिकाणी सादर केल्याबद्दल धन्यवाद.
हो.